ढेकू आडोशी रस्त्याच्या बाजूने विद्युत वाहिनी टाकण्याचे काम निकृष्ट दर्जाचे, काम अडवणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा ठेकेदाराचा डाव. ढेकू आडोशी रस्त्यावरून अनेक कंपन्यांसाठी भूमिगत विद्युत वाहिनी टाकण्याचे काम सुरू आहे. New Age Fire Protection Industries कंपनीसाठी 22,000 उच्च दाबाची विद्युत केबल रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नाही. तसेच वरच्यावर केबल टाकले जात असल्याने अपघात घडण्याची शक्यता तसेच नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची परिस्थिती असल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी सदर प्रकार कंपनी व्यवस्थापक वीज वितरण कंपनीच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर 8 दिवसात काम करून देण्याचे आश्वासन ठेकेदाराने दिले, परंतु विद्युत लाईन जैसे थे असल्याने पुन्हा मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. कामात अडथळा आणून खंडणी देण्यास भाग पडत असल्याची तक्रार रवींद्र देशपांडे या ठेकेदाराने केली आहे. मनसेचे पंचायत समिती विभागाध्यक्ष अक्षय खेडेकर यांच्यावर गुन्हा दाखल केल्याने मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. साजगाव आडोशी रस्त्याच्या साईड पट्टीवरच विद्युत केबल टाकण्यासाठी खोदण्यात आले आहेत. या भागात अनेक कारखाने असल्याने वाहनांची मोठी वर्दळ रस्त्यावर सतत सुरू असते. रस्त्याची एक बाजू खोदण्यात आल्याने अपघाताची भीती आहे. विशेष म्हणजे सुरक्षेचे कोणतेही नियम न पाळता संबंधित बिनदिक्कतपणे खोदकाम सुरू असल्याने मनसेचे शाखाध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभागाध्यक्ष अक्षय खेडेकर, जिल्हा परिषद विभागाध्यक्ष विशाल पाटील, खोपोली शहर उपाध्यक्ष स्वप्नील कुंडले, उपशाखा अध्यक्ष मनोज पाटील आणि मनसे सैनिकांनी 7 एप्रिल रोजी चिंचवली गावच्या बस स्थानकाजवळ काम बंद केले होते. यावेळी ठेकेदार Ravindra Deshpande, New Age Fire Protection कंपनीचे HR manager Sanjay Ganve, Sandeep Pingale, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दादा यमगर उपस्थित होते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सत्य परिस्थिती दाखवून दिल्यानंतर शनिवारपर्यंत शासकीय नियमानुसार काम करून देण्याचे आश्वासन ठेकेदार रवींद्र देशपांडे यांनी दिले होते. शुक्रवार 12 एप्रिल रोजी वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता वाघमोडे यांच्या कार्यालयात भेट घेऊन सविस्तर हकीकत सांगितल्यानंतर वाघमोडे यांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर संबंधित ठेकेदाराने चुकीचे काम केल्याचे निदर्शनास आल्यावर खोदकाम करूनच विद्युत वाहिनी टाकण्यास सांगितले. यावेळी कंपनी व्यवस्थापकांनी जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला होता.
गेली 20 दिवस जे प्रकरण चालू आहे, 4 एप्रिलपासून आम्ही ज्या लाईनचा, हाय व्होल्ट लाईनचा फॉलोअप घेतो आहे, ती म्हणजे निवेज कंपनीची लाईन आहे. 4 एप्रिलला आम्ही घटनास्थळी गेलो असता ती लाईन कंपनी प्रशासन, ठेकेदार, MSCB आणि PWDच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलून आम्ही ती लाईन दाखवली. ती लाईन कंपनीने आम्हाला सांगितलं की पुढच्या 8 दिवसामध्ये आम्ही संबंधित ठेकेदाराला घेऊन ती लाईन आम्ही परत खाली टाकून देतो. ॲक्च्युली <clears throat> नियमानुसार ती लाईन 5 फूट खाली टाकायला पाहिजे होती. कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टरनी ती लाईन 1.5 फूट वरती टाकली होती.
22,000 व्होल्टची लाईन असल्याकारणानं स्थानिकांना त्याचा खूप मोठा धोका आहे आणि इंडस्ट्रीची वर्दळ तिथं असल्याकारणानं उद्या जर काम निघालं किंवा अजून काय घडलं तिथं, तर याला जबाबदार कंपनी राहणार का? आम्ही आवाज उठवला असता कंपनीने 8 दिवसाची मुदत मागितली. सदर कॉन्ट्रॅक्टरला हजर केलं, MSCB साहेबांना हजर केलं, PWDच्या अधिकाऱ्यांना हजर केलं आणि आम्ही त्यांना 8 दिवसाची मुदत कंपनीने आमच्याकडे मागितली. 8 दिवसानंतर आम्ही परत एकदा आवाज उठवला असता कंपनी प्रशासनाने आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले.
<clears throat> कंपनीचे व्यवस्थापक, ठेकेदार आमच्यावर दबाव आणण्यासाठी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असल्याचे मनसेचे शाखाध्यक्ष शुभम पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.